अखेर Jayant Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाला प्रदेशाध्यक्षपदाच्या जबाबदारीतून मुक्त करावे अशी मागणी केली आहे. पक्षाच्या वर्धापन दिन कार्यक्रमात जाहीरपणे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे त्यांनी ही मागणी केली आहे. यावर पवार यांनी प्रमुख सहकाऱ्यांना घेऊन बसू आणि पाटील यांच्या मागणीवर विचार करू असं सांगितलं. दुसऱ्या बाजूला पाटील यांना बाजूला केल्यास शरद पवार प्रदेशाध्यक्षपदाच्या खुर्चीवर कोणाला बसवणार असा प्रश्न विचारला जातोय. पण पाटील यांनी इच्छा व्यक्त करताच 2 वर्षापासून चर्चेत असलेल्या रोहित पवार यांच्या इच्छांना नक्कीच धुमारे फुटले असावेत. रोहित पवार यांची प्रदेशाध्यक्ष होण्याची इच्छा लपून राहिलेली नाही. यातूनच त्यांचे आणि Jayant Patil यांचं पटत नाही. पण अद्याप त्यांना प्रदेशाध्यक्ष पर्यंत पोहोचता आलं नव्हतं. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात गेले काही महिन्यांपासून प्रदेशाध्यक्ष पदाचा वाद चिघळलाय. त्यातही विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर प्रदेशाध्यक्ष पदासाठी जोर धरलाय. यात रोहित पवार या पदासाठी आग्रही असल्याचं दिसून येत आहे. मुंबईत पदाधिकारी बैठकीत बास आता Jayant Patil यांना थांबवा, त्यांच्या जागी रोहित पवार किंवा रोहित पाटील यांना संधी द्यावी अशी मागणी शरद पवार यांच्या समोरच झाली होती. अशा जाहीर आणि अनपेक्षित मागणीनं Jayant Patil अवाक झाले, पण त्यातून सावरत त्यांनी पलटवार केलाय. पक्षाला नवीन पदाधिकारी आणि प्रदेशाध्यक्ष देण्याची मागणी करण्यात आली हे वास्तव आहे. मी देखील एकटा किती वेळ काम करणार, 8 दिवसांचा वेळ द्या, स्वतःहून प्रदेशाध्यक्षपद सोडतो, पण तत्पूर्वी पदाधिकाऱ्यांनीही विधानसभा निवडणुकीत बूथवर काम केल्याचा डेटा द्यावा, कुणी काय काम केलं, आपल्या बूथवर पक्षाला किती मतदान झाले याची सविस्तर माहिती द्यावी असं म्हणत Jayant Patil यांनी जणू प्रति आव्हानच दिलंय. लोकसभा निवडणुकीत प्रचाराच्या निमित्तानं Jayant Patil यांनी राज्यभरात विविध ठिकाणी सभा घेतल्या. मात्र रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड मतदारसंघात सभाच झाली नाही. मग रोहित पवार यांनी Jayant Patil यांच्याकडे पाठ फिरवलेली होती. निवडणुकीतील विजयानंतर रोहित पवार समर्थकांनी संघर्षातही न डगमगणाऱ्या युवा नेतृत्वाचा उदय असा जाहिरात लेख प्रसिद्ध केला. Jayant Patil समर्थकांनी विजयाचा सेनापती अशा मथळ्याची जाहिरात प्रसिद्ध केली. यावर विजयाच्या कोणी एक सेनापती नसतो, हे यश शरद पवार आणि राज्यातील कार्यकर्त्यांचा आहे असं म्हणत Jayant Patil यांच्या जोशाला रोहित पवार यांनी पहिल्यांदा जाहीरपणे ब्रेक दिला. गतवर्षी अहिल्यानगरच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनाच्या सभेत देखील रोहित पवार विरुद्ध Jayant Patil वाद बघायला मिळाला होता. या मेळाव्याच्या आधीच रोहित पवार यांचे निकटवर्तीय विकास लवांडे यांनी एक ट्विट केलं होतं. निष्ठावान लढाऊ नेते शशिकांत शिंदे किंवा युवा आमदार रोहित पवार यांच्यावर आता प्रदेश पक्ष संघटनेची मुख्य जबाबदारी द्यायला हवी असंही ते यावेळी म्हटले आहे. दरम्यान रोहित पवार, रोहित पाटील की Jayant Patil यावरती अद्याप शिक्कामोर्तब नाही, परंतु उत्सुकता मात्र कायम आहे. Bureau report, Bindass media.